नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी नाईन न्यूज. आज आपण महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त इथं अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. नेमकं अ, कशा पद्धतीने हे समाजकार्य चालू आहे आणि अ, काय काय सांगतात सांगळे साहेब, आपण पाहणार आहोत. सांगळे साहेब, अ, प्रथमतः आपलं zee सज्जमध्ये स्वागत आहे. अ, महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे अ, मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित रक्तदान शिबिर आयोजित केले, काय वाटतं आपल्याला?
भोसरी विधानसभेचे आदरणीय हॅट्रिक आमदार पैलवान महेश लांडगे यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आमच्या सोसायटी फेडरेशन तर्फे आज एक संकल्प केलेला आहे की सध्या पिंपरी चिंचवड शहरातील रुग्णालयामध्ये रक्ताचा खूप मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि त्यामुळं आमच्या फेडरेशन टीमनं ठरवलं की आपण यावेळेस एक काहीतरी वेगळं आणि रुग्णांसाठी एक पुण्याचं काम म्हणून आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. सकाळपासून आपण सर्वजण पाहताय की अतिशय चांगला आणि उत्तम प्रतिसाद आमच्या सोसायटी धारकांनी याला दिलेला आहे. जवळजवळ दोनशे रक्ताच्या बाटल्याचं स- संकलन आज या ठिकाणी आतापर्यंत झालेलं आहे. आणखी यापुढे देखील अतिशय चांगल्या प्रमाणात रक्तदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मी परत एक वेळेस आमच्या पिंपरी चिंचवड शहरातील माझ्या सर्व सोसायटी धारकांचा आभार व्यक्त करील की त्यांनी या सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन भरभरून प्रतिसाद दिला. मागील दहा वर्षापासून आमचं सोसायटी फेडरेशन हे सोसायटी धारकांसाठी, त्याचप्रमाणे समाजातील विविध घटकांसाठी सामाजिक काम करत आहे आणि आज देखील हे सामाजिक उपक्रमाला एवढ्या अतिशय प्रचंड अशा प्रमाणात प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि पुढे देखील समाजासाठी, देशासाठी, मातृभूमीसाठी ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे ते आम्ही शंभर टक्के करू आणि आज देखील अतिशय सुंदर असा प्रतिसाद सर्वांनी दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
खरं तर पाहायला गेलं तर इथं खूप मोठ्या अ, संख्येमध्ये गर्दी आहे आज. अ, इथे सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, इथं येऊन अ, ते रक्तदान करतात. अ, त्यांना आपण भेटवस्तू वगैरे काय ठेवलंय, त्या त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कशासाठी नेमकं आहे?
खरं तर खरं तर रक्तदानाची किंमत कुणीही करू शकत नाही. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण या रक्तदात्यांसाठी एक फॉर्मॅलिटी म्हणून भेटवस्तू ठेवलेल्या आहेत, परंतु या भेटवस्तूचं नाव घेऊन किंवा आम्ही भेटवस्तू देतो असं म्हणून मी आमच्या रक्तदात्याला लाजवणार नाही. तरी देखील आम्ही आमच्या फेडरेशन तर्फे स्मार्ट वॉच आणि ब्ल्यूटूथ हे दोन गिफ्ट या ठिकाणी ठेवलेले आहेत. परंतु परत मी परत सांगतो की रक्तदान हे पुण्यासारखं दान आहे आणि या दानाची किंमत करणं एवढा आमचं फेडरेशन किंवा आमचं हे रक्त रक्तपेढी नाही. त्यामुळे फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही रक्तदानासाठी आलेल्या सर्व रक्तदात्यांसाठी भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. परंतु परत एक वेळेस पुनश्च आभार व्यक्त करतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या फेडरेशनच्या या नावाने क्रांती केलेली आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये सामाजिक काम करताना, लोकांसाठी काम करताना अतिशय आगळं काम आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहोत. आणि आज देखील आम्हाला विश्वास आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आजपर्यंत जेवढी रक्तदान शिबिरं झाली त्याच्यामध्ये वेगळं आणि अतिशय प्रचंड अशा संख्येने या ठिकाणी रक्तदान होईल. आपण सर्वजण पाहतात.
अ, खरं तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देखील अ, उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतं आपल्याला दादा या शिबिराबद्दल?
हे बघा, या ठिकाणी म्हणजे जसे आमचे अध्यक्ष आदरणीय संजीवन सांगळे साहेब यांनी सांगितलं की या, या हा जो उपक्रम आहे, आतापर्यंत कधी असा एवढा मोठा उपक्रम आतापर्यंत कोणी घेतलेला नव्हता. तर आमच्या सोसायटी फेडरेशननी हा उपक्रम हाती घेतला. सोसायटी फेडरेशनचं कोणतंही काम असो ते मोठंच असतंय, पण हा उपक्रम सोसायटी फेडरेशननी हाती घेतल्यानंतर जो प्रचंड व- उत्साह आणि प्रचंड जे काही रक्तदाते आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आतापर्यंत पाचशेचा जो काउंट आहे तो पूर्ण क- केलेला आहे सर्व अ, आपल्या रक्तदात्यांनी. आणि या ठिकाणी अजून एक गोष्ट अशी की आम्ही सगळ्यांना अ, संजय- आदरणीय संजीवन सांगळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सगळ्यांना आवर्जून आवाहन केलं होतं की आपल्या ब्लड बँकमध्ये रक्ताची तुटवडा या ठिकाणी झालेला आहे आणि हा तुटवडा भरून जर काढायचा असला तर हा एक मोठी संधी आहे आणि आपण जर रक्तदान केलं तर नक्कीच याचा कुठं ना कुठं कुणाला ना कुणाला जीवनदान देण्यामध्ये नक्कीच मोठा खारीचा वाटा ठरणार आहे. त्याकरता आम्ही सगळ्यांना आव्हान केलं आणि आपण बघू शकता की गर्दीचा अजूनही पर्यंत रांगाच्या रांगा लागलेल्या आहे. आणि दोन हजार जो काउंट मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की दोन हजारचा काउंट हा नक्कीच आमचं फेडरेशन पूर्ण करणार आहे आणि तो पूर्ण करून आम्ही एक संदेश देणार आहे की नक्कीच आम्ही घेतलेला कोणताही उपक्रम हा मोठाच असतो आणि तो कधी छोटा नसतो. धन्यवाद.
खरं तर पाहायला गेलं तर इथं अल्प असा आहार म्हणजे फळ वगैरे अ, तिकडे आपण हे करताय, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया तुमची?
रक्तदात्यांसाठी आपण या ठिकाणी अल्प उपहार ठेवलेला आहे. रक्तदात्यांनी येऊन रक्तदान केल्यानंतर त्यांना अशक्तपणा वाटू नये किंवा त्यांना बाकीच्या कुठल्या गोष्टी काय येऊ नये, त्यासाठी सर्व गोष्टीची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
काय वाटतंय, रक्तदान शिबिर आयोजित केलंय, दादांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित केलंय, तर मोठ्या संख्येने गर्दी उपस्थित आहे.
रक्तदान हेच पुण्य
काय वाटतं, प्रतिक्रिया काय आपली?
रक्तदान हेच पुण्यदान आणि त्याला सर्व सोसायटी फेडरेशनच्या मेंबर्सनी पूर्णपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि ते दोन हजार प्लस होणार आहे ही आम्हाला गॅरंटी आहे.
काय प्रतिक्रिया काय?
विश्वविक्रम होणार आहे. सोसायटी धारकांनी पहिल्यांदाच अशा प्रकारचा उपक्रम हाती घेतला आणि हा इतिहासात अशी कधीच घटना घडली नाही की एवढ्या मोठ्या संख्येत रक्तदान सोसायटी धारकांनी केलं.
खरं तर पाहायला गेलं तर आपण अ, इथे जे रक्तदान अ, क- करणारे आहेत अ, अशा नागरिकांकडून आपण माहिती घेणार आहोत. अ, दादा, आपण इथे रक्तदान करताय म- दादांच्या वाढदिवसानिमित्त, नेमकं काय प्रतिक्रिया काय?
म्हणजे अ, चांगला उपक्रम आहे. तुम्ही फेडरेशनच्या माध्यमातून जो जे काही म्हणजे उपक्रम हा राबवला आहे, खरंच त्यांना लोकांचा उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद आहे आणि खरंच म्हणजे लोक उत्स्फूर्तपणे अ, रक्तदान करण्यासाठी येत आहेत. त्या अनुषंगानं अ, नक्कीच अ, ज्याला खरंच रुग्णांना रक्ताची.
आमदार आहेत आपल्या विधानसभेचे आणि फेडरेशनचं काम खूप ऍक्टिव्ह आहे आणि तुम्ही बघू शकता की अं, बरे अं, भली ही मोहीम एका ठिकाणी आहे, पण लोक ही विविध सोसायटीमधून आलेत. फेडरेशननी सगळ्या सोसायट्यांनी सोसायट्यांना एका ठिकाणी आणण्याचं काम केलं आहे आणि मल्टिपल ठिकाणी जाण्यापेक्षा फेडरेशनकडे कुठली सोसायटी जाते, त्यांचं काम पण होऊन जातंय. आणि अ- असे जे मोहीम आहेत जे फेडरेशन राबवते, त्याच्यात पूर्ण पीसीएमसी सोसायट्या एकदम हाय स्केल मध्ये पार्टिसिपेट करतात.